तर आज बनवली आहे मस्त अशी सुकी शिमला मिरची. तर बघूयात कशी आहे याची रेसिपी. श्री शिवाय नमस्तुभ्य मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज बनवणार आहे मस्त अशी शिमला मिरची भाजी. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 4 शिमला मिरच्या कापून, 4-5 लसणाच्या कापड्या ठेचून, एक कांदा घेतलेला आहे कापून, थोडंसं तिखट घेतलेलं आहे, आंबारी मसाला घेतलेला आहे 1 चम्मच, एक वाटीभर शेंगदाण्याचं कूट, थोडीशी धनेपूड, थोडीशी जिरेपूड, कोथिंबीर आणि 5-6 कढीपत्त्याचे पान. चला तर मग आपण फोडणी देऊ. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1.5 पळी तेल घालून घेते. तेल छान गरम झाले, आपण मोहरी घालून घेऊ. मोहरी तडतडली, आता आपण त्याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ, लसणाला परतून घेऊ, कढीपत्ता, कांदा टाकून परतून घेऊ. कांदा छान सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेऊ. कांदा छान परतला गेला, आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ. शेंगदाण्याचं कूट मी याच्यामध्ये थोडं जाडच वापरलेलं आहे, छान लागते मिरचीमध्ये ते कूट. शेंगदाण्याचं कूट 1 मिनिटभर परतून घेऊ. आता आपण मसाले घालून घेऊ त्याच्यामध्ये. धनेपूड, जिरेपूड, हळद आणि लाल तिखट. लाल तिखट कमीच घालायचं, मिरची तिखट असते एखाद्या वेळेस. मसाला, कांदा लसूण मसाला येतो. मसाले छान परतून झाले, आता याच्यामध्ये शिमला मिरची घालून. चवीपुरतं मीठ, सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाण्यात शिडका मारून झाकून ठेवायचं. नाही, या भाजीला पाणी लागत नाही, थोडंसं वाफावरच होती. थोडंसं पाण्यात शिडका देऊन मी 5 मिनिटं याला झाकून ठेवते. तर 5 मिनिटं झालेले आहेत, आपण चेक करू भाजी छान शिजली की नाही. मऊ झालेली आहे, बघू शकता. 5-7 मिनिटं मी याला वाफून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ.
मिक्स करून घेऊ कोथिंबीरला छान. आता आपण गॅस बंद करू. आता आपण ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊ. एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊ. तर बघू शकता किती मस्त झालेली आहे मोकळी मोकळी भाजी. ही तुम्ही वरण भात चपातीसोबत खाऊ शकतात, वरण भातासोबत तोंडी लावू शकतात. तयार आहे आपली मस्त सुकी अशी शिमला मिरची. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.